महाराष्ट्र केसरी पैलवान सईदजी चौस, माननीय पाहुणे मॅट क्रमांक एक वरती अभिजित दादा खोसे यांना विनंती करतो आपण पाहुण्यांना मॅट क्रमांक एक. दादा मॅट
मॅट क्रमांक दोन वरती चालू कुस्ती झाल्यानंतर नवनाथ गगनबागे रायगड लाल कास्टोम, निळा कास्टोम,
कोल्हापूर येथून उपस्थित वैभवजी पाटील
कोल्हापूर अक्षय पारधी पालघर निळा कास्टोम तयार लागायचंय.
चला सचिन मुरकुटे अहिल्यानगर हातवरकर, विजय धुळे रायगड. चला या कुस्तीनंतर दिग्विजय पाटील कोल्हापूर लाल फीत विरुद्ध भैया पिसे जळगाव ब्ल्यू फीत.
मॅट क्रमांक एक वर कुस्ती सुरू करावी.
मॅट क्रमांक एक वर चालू कुस्तीनंतर
आणि कोल्हापूर येथून उपस्थित माननीय वैभवजी पाटील,
Shubham Dudale Solapur red costume, Prithviraj Magdum Kolhapur blue costume.
माननीय
चालू कुस्तीनंतर
वैभव पाटील यांना विनंती आपण योगेश दोडके यांना स्टेजवरती येऊन भेटावं. मनमाड येथून उपस्थित नगराध्यक्ष आदरणीय साईनाथ भाऊ गिरगे, नगराध्यक्ष मनमाड नगर परिषद यांचंही सहर्ष स्वागत. भारतीय जनता पक्षाचे शहर जिल्हा अध्यक्ष आदरणीय अभयजी आगरकर, अभय काका आगरकर यांनाही विनंती करतो आपण कृपया व्यासपीठावर यावं. राष्ट्रवादीचे जिल्हा कार्याध्यक्ष अभिजित दादा खोसे आणि त्याचबरोबर हे सर्व मान्यवर मंडळी यांनी मातीवरची क्रमांक एक कुस्ती त्यांनी लावली.
आकाश कोटके अहिल्यानगर विजयी.
संपलेल्या कुस्तीमध्ये
Shubham Dudale Solapur red costume, Prithviraj Magdum Kolhapur blue costume.
Namdev Kesare Mumbai शहर विजयी. चला प्रदीप काळे
वैभव पाटील कोल्हापूर यांनी कृपया स्टेजवरती येऊन आदरणीय हिंदकेसरी पैलवान योगेशजी दोडके यांना भेटावं. वैभव पाटील कोल्हापूर, लवकरात लवकर आपण स्टेजवरती यायचं आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये लाल फीत धारण केलेला सचिन मुरकुटे अहिल्यानगर हा विजयी.
प्रणव पाटील चला लवकर, निळी पट्टी.
अभिनंदन पैलवान. चला दिग्विजय पाटील कोल्हापूर लाल फीत आत या, भैया पिसे जळगाव ब्ल्यू फीत आत या.
अहिल्यानगर शहर विधानसभा मतदारसंघाचे विधानसभा सदस्य सन्माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने उपस्थित सर्वांचं हार्दिक स्वागत.
या कुस्तीनंतर प्रतीक पाटील सांगली लाल फीत विरुद्ध अतुल चौधरी भंडारा निळेफीत आपण तयार राहायचा.
यानंतर कुस्ती लावण्यासाठी यानंतरची कुस्ती लावण्यासाठी महाराष्ट्र केसरी पैलवान गुलाबजी बर्डे, महाराष्ट्र केसरी पैलवान अशोकजी शिर्के, सन्माननीय सुरेशजी शिंदे आणि स्थायी समितीचे सभापती.